नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार आज थांबणार आहे. एकूणच निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने काही उमेदवार उभे केले आणि इथल्या राजकारणात काही ट्विस्ट त्यांनी आणले. या पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि एकेकाळचे पत्रकार आमचे मित्र जयेश शेलार आज आपल्यासोबत आहेत. जयेशजी, आमच्या स्टुडिओत आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने 7 जागांवरती आपले उमेदवार उभे केलेत. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवारी अर्ज भरला होता. पण आपण जे काही राजकारण या काळात केलं त्यामुळे राजकारणात एक ट्विस्ट आला. प्रभाग क्रमांक 12मध्ये शिंदे गटाचा जो एक उमेदवार होता तो बाद ठरला आणि आता न्यायालयीन प्रक्रियेमुळे तिथे आता निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. तर काय सांगाल, या राजकारणात तुम्ही जो हस्तक्षेप केलात, म्हणजे आपली इथली ताकद कमी असताना आपण एक राजकारणात हस्तक्षेप करून एक राजकारणामध्ये इथल्या वेगळ्या प्रकारची रणनीती आणि भूमिका तुम्ही बजावलीत, तर काय सांगाल या सगळ्या प्रश्नावर?
भूमिका बजावली आहे. वैभवजी, प्रथम मी आपले आभार व्यक्त करतो की आमच्यासारख्या एका छोट्या पक्षाला त्या अर्थाने या वाडा शहरात आणि छोट्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण बोलवलं आणि बोलण्याची, आपल्याशी संवाद साधण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार प्रथमतः व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सांगायची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्ही शून्य होतो, या राष्ट्रवादी म्हणून या वाडा शहरामध्ये शून्य होतो. आमची काही फारशी ताकद नव्हती. मात्र काही योगायोग घडले, चांगली लोकं आम्हाला जोडली गेली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही एकूण 11 फॉर्म या ठिकाणी भरले होते. त्यामध्ये 7 फॉर्म आम्ही नगरसेवक पदाचे आत्ता ठेवलेले आहेत उमेदवार, आणि वरची जी सीट नगराध्यक्षाची होती त्या आम्ही काढून घेतलेली आहे. आता 7 ठिकाणी म्हणजे 2 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 7 नंबर, 9 नंबर, 10 नंबर आणि 12 नंबर असे आमचे एकूण 7 उमेदवार त्या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जो प्रश्न केलात की नगराध्यक्षपदाचा विषय, तर त्या बाबतीत मी सांगू इच्छितो आणि अनेकांना त्याची उत्सुकतासुद्धा आहे की 12 नंबरमध्ये आमचा जो नगरसेवक पदाचा उमेदवार आहे, माफ करा, नगराध्यक्षपदाचा विषय तुम्ही सांगितला, त्यामध्ये रिद्धी गौरव भुईर यांचा उमेदवारी अर्ज आम्ही नगराध्यक्ष पदासाठी पण भरला होता आणि प्रभाग क्रमांक 7मध्ये पण भरला होता. प्रभाग क्रमांक 7मध्ये त्यांना लढायचा असल्यामुळे त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज आम्ही मागे घेतला. त्यानंतर जो रंजिता प्रफुल्ल पाटील यांचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज होता त्या बाबतीत शिवसेनेचे नेते असतील, उपनेते प्रकाशजी पाटील असतील, निलेशजी सांबरे असतील, रवींद्रजी फाटक असतील, त्यांच्याशी आमचे वरिष्ठ आमदार दरोडा साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर असतील, यांच्या माध्यमातून चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती काही तडजोडी झाल्या. त्यामध्ये त्यांनी प्रभाग क्रमांक 12मध्ये आम्हाला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळं आम्ही नगराध्यक्ष पदासाठी त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.
तर एक राजकारणातली गंमत तुम्ही या निवडणुकीत वाढवली, पण एक भाजप म्हणून एक भूमिका अशी दिसते की तुम्ही राज्य सरकारमध्ये आणि केंद्रामध्ये महायुती म्हणून त्यांच्यामध्ये सहभागी आहात, पण भाजपचं इथे धोरण असं दिसतं संपूर्ण जिल्ह्यात आणि प्रॉपर म्हणजे या नगरपंचायतीच्या निवडणुकीत सुद्धा की समविचारी पक्ष जे आहेत, सोबत जे आहेत, त्यांना क्षीण करण्याची त्यांची एक भूमिका दिसते. त्यामुळे ना शिंदे गटाला त्यांनी जवळ केलं ना राष्ट्रवादी काँग्रेसशी कधी बोलणी केली. तर ह्या भाजपच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
आणि ते तर बरोबर आहे. त्या अर्थाने त्यांच्याशी काही आमच्या वरिष्ठांशी बोलणी झाली तेव्हा त्यांनी अगदी नगण्य सीट आम्हाला अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अगदी नगण्य सीट देण्याचं त्यांच्याकडून म्हणजे विचार झाला त्या बाबतीत, एक घ्या दोन घ्या वगैरे. आणि त्यानंतर मग आमची तयारी आम्ही आमच्या पद्धतीने सुरू केली आणि अशा पद्धतीने या टप्प्यावर आम्ही आहोत. ती सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. पण त्या बाबतीत आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते, जे घडलं ते चांगलं सुद्धा आहे की थोडंसं राष्ट्रवादीचा जो चेहरा आहे तो धर्मनिरपेक्ष चेहरा आहे आणि त्याला बलकटी देण्याचं काम या माध्यमातून उलट झालं. कारण भविष्यात अशा प्रकारचीच ही नांदी वाटते की सगळे पक्ष महायुतीमध्ये लढतील की नाही अशा प्रकारची पार्श्वभूमी आजच्या घडीला तयार झालेली आहे. त्यामुळं अनेक सेक्युलर विचाराची, धर्मनिरपेक्ष विचारांची मतदार आहेत किंवा लोक आहेत ती या माध्यमातून आम्हाला जोडली गेली. हा आमचा प्लस पॉईंट आहे याच्यामध्ये.
बरं, पण मग भाजपची जी भूमिका आहे की जे सहकारी पक्ष आहेत त्यांनाच क्षीण करायचं असं त्यांचं धोरण दिसतं एकूण, तर याकडे तुम्ही कसं पाहता?
तर क्षीण तर काय कोणी होणार नाही. बघा, आम्ही इथे शून्य होतो, आमची ताकद निर्माण झाली, आमच्यासोबत लोक आली, आम्हाला उमेदवार तयार केले, बाकी आम्ही जनतेकडे कौल मागतोय. त्या बाबतीत जे घडायचं ते घडेल, जनतेच्या हातातला तो विषय आहे. मात्र या घडीला आम्ही एक वेगळ्या आपण सांगितल्याप्रमाणे एक पक्षाची चांगली ताकद या ठिकाणी निर्माण होऊ शकली आमची. जर आम्ही एखाद्या पक्षाच्या सोबत गेलो असतो युतीमध्ये तर थोडीशी फरफडी होण्याची शक्यता होती, तीही टळली आणि आजच्या घडीला नाही म्हणायला आम्हाला कार्यकर्ते जोडले गेले, पक्ष झाला तयार आणि उमेदवारी मिळाली.
एकीकडे तुम्ही 7 जागा इथे उमेदवार उभे केलेत आणि नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही बार्गेनिंग पॉवर तुमची निर्माण केलीत.
तर या सिच्युएशनला तुम्ही कोणासोबत जाणार आहात? म्हणजे भाजपसोबत जाण्याचा निर्णय असेल तुमचा की शिंदे गटासोबत की आणखी शिवसेना उबाठा? म्हणजे नगराध्यक्ष पदाकरिता, म्हणजे तुमची ती बार्गेनिंग पॉवर तिथे वाढलेली दिसते की कोणाला मदत करायची, आपल्या मतांचा जो आपला जो काही कोटा आहे तो कोणाच्या तरी पारड्यात टाकल्यावरती एखाद्या पक्षाला त्याच्या विजयाकडे घेऊन जाणारे तुमची मतं इथे असणार आहेत.
कशाच्या बाबतीत?
तर या बाबतीत काय सांगाल?
आता आमचे जरी 7 उमेदवार असले या ठिकाणी रिंगणामध्ये, तरीही मी आपल्याला सांगू इच्छितो राष्ट्रवादीला मानणारा वर्ग या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे आमचेही काही रिलेशन या ठिकाणी आहेत ना, त्याच्या माध्यमातून साधारण 1200 ते 1500 मतांची ताकद आमची या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
बरोबर.
आणि आपण सांगितलं त्याप्रमाणे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, आपण नगराध्यक्षपदासाठी हेमांगी हिरामण पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. एकनाथ शिंदे गटाचे जे आहेत त्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यात आता तडजोड काही होणार नाही, बार्गेनिंगचा तर प्रश्नच नाही. आम्ही जाहीरपणे पत्रक काढून त्यांना पाठिंबा जाहीर केला आणि या माध्यमातून आमच्या उमेदवारांना तर आम्ही सांगितलेलंच आहे की हेमांगी हिरामण पाटील निशाणी धनुष्यबाण, ज्याप्रमाणे आपल्या खालच्या उमेदवारीसाठी आपण घड्याळ या चिन्हाची हे करतोय, मतदारांकडे मागणी करतोय, त्याच पद्धतीने त्यांच्यासाठी सुद्धा आपण काम करायचं आहे. कारण तो आता विषय संपला आहे, भाजप असेल किंवा इतर कोणी असेल, तो विषय आमच्यासाठी आता संपलेला आहे. जो पक्षाने आम्हाला आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे मी कृती केली, माझ्या पाठिंब्याचं पत्र मी दिलेलं आहे, त्यामुळं तसा काही प्रश्न होणार नाही. सर्व मतदारांनाही आव्हान या निमित्तानं करतो की आम्ही हेमांगी पाटील यांच्यासाठीच यानंतर मतदान मागणार आहोत, मागत आलेलो आहोत ना मागणार आहोत.
तर आपण राजकीय या बाबींशिवाय थोडा आजचा जो प्रचार सुरू झाला आहे एकूण सगळ्या राजकीय पक्षांचा, तो पाहता इथल्या रचनात्मक विकासाचा, म्हणजे शहरात शहर म्हणून जे रचनात्मक विकास व्हायला हवा त्या पद्धतीचा कोणी प्रचारात प्रश्न घेत नाहीत किंवा भूमिका मांडत नाही. केवळ राजकारणाला राजकारण म्हणून भूमिका मांडली जाते, कोण चुकीचा कोण बरोबर असंच सांगितलं, पण परंतु प्रत्यक्षात इथले राजकीय पक्ष जे आहेत, जे मागच्या कार्यकाळात आपण बघितलं सर्व पक्षीय सगळे एकत्र असल्याची भूमिका दिसली, तर प्रचारात जनतेचे प्रश्न दिसत नाहीत. तुम्ही काय सांगाल एक राजकीय पक्ष म्हणून?
पालवे साहेब, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारलात. गेली 20-25 वर्ष आपण या वाडा शहराचे रहिवासी आहेत, 18-20 वर्ष मी सुद्धा या ठिकाणी राहतो. आपली नाळ या शहराशी जोडलेली आहे. मात्र दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये जे विकासाच्या मुद्द्यावर किंवा ज्या प्रश्नांवर, ज्या समस्यांवर ही निवडणूक लढणे आवश्यक होती ते मुद्दे कुठेही येताना दिसत नाहीत. आता बघा, हा वचननामा आमचा या ठिकाणी आहे. कुठल्याही पक्षाचा अशा प्रकारचा सर्वतोपरी अभ्यास करून किंवा आवश्यक असणारा वचननामा कोणीही प्रसिद्ध केलेला नाही. हा वचननामा आहे, प्रत्येकाने वाचा. आणि हा वचननामा आम्ही जेव्हा प्रसिद्ध केला, अनेक सर्वसामान्य अभ्यासू नागरिकांनी आम्हाला म्हणजे फोन करून सांगितलं, अतिशय चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी मांडणी केलेली आहे. आणि ही जी मांडणी आहे, ही जी दृष्टिक्षेपातील वाडा शहर आहे, हे वचननामा जो आहे या येत्या 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा आमचा मानस असेल. म्हणजे आमचा पक्ष काय 17 सीट घेऊन लढत नाही, मात्र जे आमचे नगरसेवक असतील हा अजेंडा घेऊन या ठिकाणी काम करतील एवढं आश्वासन या निमित्त आम्ही देण्याचा प्रयत्न केला. मात्र आपण सांगितलं अनेक वार्डामध्ये कामं झाली, अनेक प्रभावामध्ये कामं झाली, वाडा शहरामध्ये कोटीच्या कोटी उड्डाणे झाली विकास कामांची, मात्र त्याची परिस्थिती काय आज जाऊन बघा. अनेक पत्रकार मित्र तुमच्यासारखे हुशार अभ्यासू पत्रकार मित्र आहेत, ते जातात तिथल्या अनेक वर्ष समस्या मांडतात. तुम्ही तर फार मोठी एक समस्या या ठिकाणी किंवा एक मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता, जो म्हणजे याच्याबाबतचा संरक्षण भिंतीबाबतचा.
बरोबर. संरक्षण भिंती.
मग अशा इथे बघा, इथे मतदार आहेत, हुशार सुशिक्षित मतदार आहेत आणि त्यांना हेच अपेक्षित होतं की या वाडा शहरासाठी आपण काय करणार. मात्र कुठल्याही पक्षाने अशा प्रकारचा वचननामा आजही जाहीर केलेला नाही किंवा तशी हिंमत का दाखवली नाही हा मला म्हणजे मोठा प्रश्न पडतोय. यामध्ये ही गोष्ट होण्याची आवश्यकता होती. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, रस्ते झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण ज्या अर्थाने कोटीच्या कोटी उड्डाणे झाली तरी अजून प्रलंबित प्रश्न आहेत ना, ते होणं गरजेचे होते. मात्र या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने ते प्रश्न कुठल्याही पक्षाने समोर आणलेले नाही, ती दुर्दैवाची बाब आहे. मात्र आता आम्ही आमच्या माध्यमातून तो प्रयत्न नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
एक महत्त्वाचा प्रश्न की या निवडणुकीचं चित्र म्हणजे सर्वपक्षीय असं दिसतंय की जे नगरपंचायतीमध्ये ठेकेदारी करत होते, अधिकृत असतील किंवा अगदी पोट ठेकेदार असतील, अशा लोकांनाच उमेदवाऱ्या दिल्या गेल्या. तर मग हे पुन्हा सत्तेचा जो कारभार आहे तो ठेकेदारांच्या हातात जाण्याची शक्यता या निवडणुकीच्या माध्यमातून दिसत नाही का?
आता तुम्ही चांगला प्रश्न विचारलात आणि पहिला तुमचा प्रश्न होता त्याचं उत्तर माझ्याकडे चुकून द्यायचं राहून गेलं की प्रभाग क्रमांक 12चा जो विषय होता त्यामध्ये ठेकेदारालाच उमेदवारी देण्याचा प्रयत्न झाला.
उमेदवारी
मात्र आमच्या उमेदवारांनी तो प्रयत्न हाणून पाडला आणि सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्याकडूनही त्यांनी केलेलं अपील जे आहे ते फेटाळलं गेलं, त्यांची उमेदवारी अवैध ठरवली गेली.
अवैध ठरवलं,
त्यानंतर भिवंडी येथे कोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये तो विषय गेला, तिथेही त्यांची उमेदवारी अवैध ठरवली गेली. अशा पद्धतीने आणि त्याच्या अनुषंगाने आता त्या ठिकाणी तुमचा जर वेळ असेल तर पुढचा प्रश्न त्याबाबत आपण सविस्तर सांगू. मात्र आता जो आपण विषय सांगितलात की ठेकेदारी आणि ठेकेदार यांना प्रमोट करण्याचा प्रयत्न केला जातो, हे कितपत योग्य आहे? बघा, काही नगरसेवक त्यातले ठेकेदार नसतील पण ठेकेदारांशी संलग्न आहेत, त्यांनी 5 वर्ष ठेकेदारी पोसण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व जे आहे ना हे अतिशय चुकीचं आहे. म्हणजे ठेकेदार हे सर्व चालवतात किंवा सत्ता जी आहे, सत्ता असेल किंवा नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे ठेकेदाराच्या माध्यमातून या गोष्टी करतील, हे क्लिअर चित्र या ठिकाणी दिसतंय आणि चुकीची गोष्ट आहे.
नगरसेवक असतील,
मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो, आमच्या उमेदवारांपैकी एकही ठेकेदार या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही.
बरोबर.
अभ्यासू आणि अत्यंत मी प्रमोशन करतो अशातला काही भाग नाही, मात्र तो प्रयत्न आम्ही जाणीवपूर्वक टाळलेला आहे.
आणि इथे या सगळ्या कामांच्या संदर्भातला भ्रष्टाचार असेल, वेगवेगळी माध्यमं तो पुढे आणत असतात, पण कुठलाही राजकीय पक्ष त्याच्यावर कधी बोलताना दिसत नाही. कुठल्याही राजकीय पक्षाने कधी भूमिका घेतली नाही. म्हणजे जे आज प्रस्थापित इथे जे पक्ष आहेत त्या पक्षांनी अशी भूमिकाच घेतली नाही. तर मग या राजकीय पक्षांकडे समाजाने कशा पद्धतीने पाहावं?
आता कशा प्रकारे पाहावं तर कुठंतरी या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा राजकारणाच्या माध्यमातून आपण म्हणजे सामाजिक माध्यमांवर, सोशल मीडियावर नेहमी म्हणत असतो की, आणि विशेष म्हणजे वाडा शहरात तर जेवढी चर्चा होते ना कदाचित महाराष्ट्रामध्ये होत नसेल, चांगली चर्चा होते, मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणाला तशी कलाटणी देण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडलो असं एक सांगायला मला म्हणजे सांगावं असं वाटतं या ठिकाणी की विकासाचा मुद्दा धरूनच निवडणुका झाल्या पाहिजेत, लोकांना जे आवश्यक आहे तेच झालं पाहिजे. मात्र सुशिक्षित मतदारांच्याही मागण्या काही विचित्र पद्धतीच्या झालेल्या आहेत, ही कुठेतरी बाब त्याला म्हणजे बळ देताना दिसते या अशा सर्व राजकारणाला. आलं का लक्षात? तर ते व्हायला नको. सुशिक्षित मतदारांनी विकास कामांवर निवडणुका म्हणजे निवडणुकांची मागणी करावी किंवा तशा प्रकारचे उमेदवार असावेत असा आग्रह असावा.
असावेत.
मात्र तसं होताना दिसतंय, ही कुठेतरी दुर्दैवाची गोष्ट आहे.
खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मांडणी केलीत. एक शेवटचा प्रश्न की आजपर्यंत आपण बघितलं की जे नगरसेवक निवडून जातात किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य जातात हे प्रशासनाच्या खूप अधीन जातात, म्हणजे त्यांचे अधिकार बाजूला राहतात आणि प्रशासनावरतीच सगळं अवलंबून राहतात आणि त्यांच्या अधीन राहूनच काम करतात. तर हा बदल घडेल का एक लोकप्रतिनिधी म्हणून? आत्ताचे जे काय उमेदवार आहेत ते पाहता अशा प्रकारचा बदल घडण्याची शक्यता आहे की जे सक्षमपणे कारभार करू शकतील?
तीच तर खरी गरज आहे आपल्याला, कारण या अगोदरचे मुख्याधिकारी त्यांच्याबाबत काय घडलं, नगरसेवक त्यामध्ये नगरसेवकांची भूमिका काय होती, तो कशा प्रकारे वादग्रस्त विषय ठरला इमारतींचा वगैरे, अनधिकृत इमारतींचा, ते आपण सगळ्यांनी बघितलंय.
काय होती इमारत पाहिजे.
त्यातला म्हणजे तुम्ही तर अभ्यास व्हा, तुम्हाला सगळा तो विषय माहिती आहे. त्यानंतर इतर गोष्टीमध्ये पण आताही अनेक गोष्टी घडल्या. म्हणजे नगरसेवक म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी जी भूमिका बजावला पाहिजे नगरसेवकांनी, ती बजावताना ते दिसतच नाही. मध्ये एका नगरसेवकाची आपणच मुलाखत घेतली, मी ती बघितली, त्यांनी सांगितलं मी विरोधाला विरोध म्हणून या गोष्टी करत नाहीत.
हो हो,
अरे विरोधाला विरोध म्हणून जर तुम्ही करत नाहीत मग तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर काय करणार? जिथं तुम्ही सत्तेत असाल तर तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध बोललं पाहिजे, किंवा तुम्ही जर सत्तेत असाल तर प्रशासनाकडून लोकांना अपेक्षित असणारी कामं करण्यासाठी तशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजे.
बोललं पाहिजे.
तुम्ही चांगले राहता, तुमचे संबंध एकमेकाशी राजकीय किंवा नगरसेवकांचे चांगले असतील, पण या शहरासाठी तुम्ही त्यातून का चांगलं घडवलं का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. हे कुठेतरी खटकणारी बाब आहे, आलं का लक्षात? आणि तसं होत नाही म्हणून प्रशासनाचं पावतं आणि त्यातून चुकीच्या गोष्टी शहराच्या बाबतीत, नगरपंचायतच्या बाबतीत घडतात, एवढं नक्की.
खूप चांगल्या पद्धतीने आपण मांडणी केली की जेही नगरसेवक इथे जातात निवडून वेगवेगळ्या पक्षांचे, तिथे गेले आज ते विरोधात लढतात, पण तिकडे सगळ्या मलिदा लाटण्यासाठी एकत्र होतात. तर अशा पद्धतीची आपण मांडणी केलीत, हा खूप महत्त्वाचा मेसेज आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. तर धन्यवाद जयेशजी, आपण आमच्या स्टुडिओत आलात आणि खूप चांगल्या प्रकारच्या विविध मुद्द्यांवरती आपण बोललात, त्याबद्दल सभाच्या वतीनं खूप आपले आभार मानतो.
धन्यवाद, आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल आपलेही आम्ही आभार व्यक्त करतो.
Thank you.